डिंभे धरण जवळपास 95% भरले असून धरणातून एकूण 21,000 क्युसेकने पाणी घोड नदीत सोडले असून पुढे पाऊस सुरू असल्यास विसर्ग वाढणार आहे. घोड नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली असल्याने आंबेगाव व शिरूर तालुक्यातील नदी काठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. भीमाशंकर आहुपे खोऱ्यात 3-4 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणातील पाण्याच्या पातळीत दररोज मोठ्या प्रमाणात वाढ होत असून धरण 95% भरले आहे. धरणातून घोड नदीत 21,000 क्युसेकचा विसर्ग सोडला असून पाऊस असाच सुरू राहिला तर विसर्ग वाढणार असल्याचे पाटबंधारे विभागाचे पोलीस प्रशासन यांनी कळवले आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने नदी काठच्या गावातील पोलीस पाटलांना सूचना देण्यात आल्या असून पाणी पातळीत वाढ झाल्याने नदीपात्रात कोणीही जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी गोठ्यात जनावरे ठेवू नयेत, विद्युत मोटारींचे नुकसान होऊ नये म्हणून नदी काठापासून दूर ठेवाव्यात. पोलीस पाटील व कोतवाल यांना पूरस्थितीवर लक्ष ठेवण्याचे व जनजागृती करण्याची सूचना देण्यात आल्या आहेत.